NASHIK च्या ओझर परिसरामध्ये मंगळवारी आठवडे बाजार असतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूने व्यापारी हे आपली दुकानं थाटलेली असतात, त्यामुळे वाहतुकीसाठी रस्ता हा अपुरा पडतो. खेड्यापाड्यातून आठवडे बाजाराला आलेल्यांची अधिकच गर्दी असते. समोरासमोर येणारी मोठी वाहने आले की हमखास वाहतूक कोंडीही होतच असते. दरम्यान आता ह्याच मार्गावर दोन शाळा, मार्केट कमिटी, सायखेड्याकडे जाणारा मार्ग तसंच तलाठी आणि मंडळ कार्यालय असल्यामुळे नागरिकांची या परिसरात सतत वर्दळ असते. राजे छत्रपती चौक ते गावात जाण्याचा प्रवास अक्षरशः जीवघेणा ठरत आहे. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, बाजार करू, एस टी बसेस, खाजगी बसेस, दुचाकी व चारचाकी वाहने सर्वांमुळेच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी होती. या रस्त्यावरील दुकानांसमोर उभे राहणारी वाहने यामुळे वाहतुकीसाठी रस्ता देखील अपुराच पडत आहे. बाजाराला येणारे ग्राहक, वृद्ध महिला, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी या सर्वांनाच या वाहतुकीच्या कोंडीचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान आता ही वाहतूक कोंडी कधी सुटते हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
ओझर आठवडे बाजार मंगळवारच्या दिवशी ओझर नगर परिषदेने बाजार भरताना जे शेतकरी किंवा बाजार करणारे जे लोक येतात त्यांचं नियोजन केलं पाहिजे. कारण नसताना जर समजा हायवे रोडला लोक बाजाराचं दुकान लावतात आणि येता जाता ट्रॉफिकला खूप येणा जरा त्रास होतो. उद्या एखाद्या गाडीचा जर समजा ब्रेक फेल झाला आणि नाही त्याचा ब्रेक लागला तर कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण? त्याच्यासाठी ओझर नगर परिषदेने याची दखल घेऊन आणि या लोकांची व्यवस्थित पद्धतीने यात्रा मैदान या ठिकाणी बाजार बसण्याची सुविधा करून द्यावी ही नागरिकांच्या वतीने कळकळीची विनंती. म्हणून या ठिकाणी मी एक सामान्य सामान्य रिक्षावाला म्हणून या ठिकाणी मी एक मुलाखत देतो की आम्ही भरपूर वेळेस लोकांना सांगून सांगून वैतागलो, कोणी ऐकत नाही. म्हणून या ठिकाणी ओझर नगर परिषदेची दखल घेऊन त्यांना विनंती करतो की या लोकांची काहीतरी सोय लागून द्यावी.
पोपट गवारी, ATAL NEWS, ओझर.